गाडी
हाय गाईज, तर आज आम्ही चाललो आहोत फिरायला. आम्ही आलो आहोत गावाकडे, मामाच्या गावाला आली आहे मी आणि आज आम्ही बाहेर फिरायला चाललो आहोत. तर मी दाखवते तुम्हाला आम्ही कुठे चालली आहे ते.
पण तू काय मग
त्याला येऊ दे.
तर गाईज मी सांगते तुम्हाला आता आम्ही कुठे आलो आहोत. ते फोकस जाऊ दे. हां, तर आता आम्ही आलो आहोत आनंदी गणेशला. म्हणजे माझ्या मामाचं गाव आहे अकलूज, तर अकलूजमध्येच आनंदी गणेश आहे. थोडं बाहेर आहे अकलूजच्या. किती किलोमीटर असेल रे?
एक सात आठ किलोमीटर.
हां, तरी पण लांब आहे. आणि आम्ही फिरायला आलो, खूप खूप दिवसातून आलो आम्ही, कारण की आम्ही त्या अगोदर खूप म्हणजे खूप वर्ष झाली असतील बहुतेक आम्ही तेव्हा आलो होतो. तर मी तुम्हाला दाखवते सगळं. आम्हाला खूप उशीर झाला, आता जवळजवळ साडेसहा वाजलेत. साडेसहा वाजलेत ना? साडेसहा वाजलेत आणि आता आम्ही लवकर निघलो होतो, पण तरी पण आम्हाला उशीर झालाय.
साडेसहा.
तर आपण बघूयात, पहिले दर्शन घेतो. आम्हाला रील्स वगैरे काढायचे आहेत, म्हणजे ह्याला रील्स काढायचे होत्या, त्यामुळे आम्ही आलोय. आम्ही दाखवतो तुम्हाला.
मंगल मूर्ती मोरया.
तर गाईज आम्हाला उशीर खूप झाला. आणि हे हे जे बाजूचं सगळं आहे ना, हा जो परिसर आहे ना तो खूप सुंदर आहे. म्हणजे आता आम्ही दिवसा आलो असतो ना तर तुम्हाला दाखवलं असतं मी, खूप झाडे आहेत आणि लहान मुलांना खेळायला खूप आहे सगळं. पण आता आम्हाला खूप उशीर झाला आहे आणि त्यामुळे उशीर झाला आहे तरी खूप लोक आहेत तिथे. म्हणजे खूप आउटसाईडला आहे, अकलूजपेक्षा खूप म्हणजे जवळजवळ सात आठ किलोमीटर लांब आहे, तरी पण इतके लोक एवढा लांब येतात आणि ते पण इतक्या उशिरा. हे खूप वेगळी गोष्ट आहे. आणि आम्हाला येऊन पण खूप वर्ष झाली, जवळजवळ सात आठ वर्ष झाली आम्हाला, कारण की आम्ही दोन्ही मामांच्या लग्नाच्या अगोदर आलो होतो बहुतेक, है ना.
एवढे एवढे असताना एवढे एवढे.
हा, खूप लहान होतो आम्ही आणि आत्ता आलोय. आणि खूप छान आहे मंदिर, जसंच तसं आहे बरं का सगळं. म्हणजे मला आठवत नाही त्यावेळेसचं, पण त्यावेळेसही खूप छान होतंय असंच सगळं होतं.
आणि हे ना दिवसा आलो असतो ना आम्ही अजून छान दिसलं असतं, पण आता कसं आम्हाला खूपच वेळ झालाय, त्यामुळे आम्ही पटकन रील वगैरे काढतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो की आम्ही काय काय अजून करणार आहोत. यांचं फोटो सेक्शन चालू आहे. हा बघा, हा मामापेक्षा जास्त भाचाच मोठा झालाय आता. हा माझा मोठा मामा आहे आणि हा हर्ष, तर हा किती मोठा दिसतोय. <laughs> खूप वेगळ्या गोष्टी आहेत. पण आता मी सांगते तुम्हाला, यांचे फोटो सेक्शन चालू आहे मागं. तर आता मी तुम्हाला बाकीचा परिसर दाखवते. आम्हाला रील काढायच्या त्या का पटकन काढून घेते आणि तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण की आत्ताच व्हिडिओ संपणार नाहीये. हे बघा गाईज, हे सगळे कसे बसलेत. हे माझे आजोबा आहेत अण्णा. आणि आत्ताच आमचं रील वगैरे काढून झालं. काय झालं,
तिकडे बी काढायचंय.
काय काढायचंय?
ये रेला
ए बस झालं, आता तीन काढल्या मी आता रील.
काढला झाला.
तर आता आमच्या रील्स वगैरे काढून झाल्या, म्हणजे त्याने रील्स काढल्या आणि मी सिनेमॅटिक व्हिडिओ आता मला ते पोस्ट पण करायचे ते एडिट करून. तर आता आम्ही पुढे चाललो आहोत. तर आता मी पुढे दाखवते, कारण की मला खरंच आठवत नाही, आम्हाला खूप वर्ष झाली आहेत इथे येऊन, त्यामुळे मला काहीच आठवत नाही आहे. पण हे मंदिर आहे बघा, आणि हे म्हणजे ही एंट्रन्स आहे ह्या साईडची, ही एंट्रन्स आहे. आम्ही थोडे वेगळ्या म्हणजे आम्हाला लांब होतं ते, लांब पडलं असतं, त्यामुळे आम्ही त्या साईडने आलो, पण ही एंट्रन्स आहे. आणि इथे तर गाईज मी तुम्हाला सांगते की या साईडला आहे ना खूप झाडं आहेत हा, आणि इतके सुंदर, म्हणजे आता नाही ते लाईट वगैरे नाही, त्यामुळे तुम्हाला जास्त दिसत नाहीये. पण हे जर दिवसा आलो असतो ना आम्ही, हे जर आम्ही दिवसा आलो असतो ना तर हे खूप छान दिसलं असतं आणि बसायला पण खूप छान जागा इथे. पण आम्हाला उशीर झाला आणि आम्हाला दिवसा काही जमलंच नाही, त्यामुळे आम्ही आत्ता आलोय. तर तरी पण हे मंदिर लाइटिंग वगैरे केल्यामुळे आता दिवाळीची, त्यामुळे हे असं दिसतंय.
मी दोन वेळा गेलो की.
तर गाईज हा हर्ष मिनी ब्लॉग काढतोय, तर त्याच्या पण मिनी ब्लॉग नक्की बघा. तर त्याचा पण मिनी ब्लॉग बघा. आणि आता आम्ही आलो आहोत महादेवाच्या मंदिरात, म्हणजे तिकडे गणपतीचं मंदिर होतं आणि महादेवाचं मंदिर. तर पहिले मी दर्शन करते आणि मग तुम्हाला दाखवते सगळं. हा, तुझं काय चालू आहे?
भिंत मजबूत आहे बहुत होतं. ते कोण
आणि ती जर मजबूत नसेल तर?
तर याला बारा भाव.
वहिनी कुठे गेली?
श्रीराम जय काय करणार?
तर हे माझी मम्मी आणि अण्णा बघा कसे पोज देऊन उभे आहेत.
एक्सपेरिमेंट करायला भारी आहे.
तर हे मंदिर खूप छान आहे, महादेवाचं मंदिर आहे. आणि मला वाटत होतं की इथे महादेवाचं मंदिर असेलच आणि आमचं दर्शनही झालं महादेवांचं. तर खूप छान वाटतंय. तर अजून पण व्हिडिओ संपणार नाहीये, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
हम्म.
अजून पण आम्ही काय काय करणार ते पण मी तुम्हाला दाखवते. तर गाईज आता आम्ही बाहेर आलोय आणि आता आम्ही परत चाललोय अकलूजला. आता आम्ही बाहेर फिरायला आलोय म्हणल्यावर असंच आम्ही घरी थोडी जाणार आहे. म्हणजे एक तर उशीर झालाय आम्हाला.
हे. आम्ही बाहेर आलो, आम्ही आम्हाला घेणं लागतं लागतं आणि आमचं घेणं नीट नाही. तुम्हाला कळालं तर ठीक.
नाही सॉरी, हे जी भाषा जरा इग्नोर करा, पण मी सांगते तुम्हाला. तर आम्हाला
मी पण सांगतो थांब. तर आता आम्ही जाणार आहोत, कुठे जाणार आहे?
डिनर करायला
डिनर.
थोडाही.
मोठे लोक डिनर, त्यामुळं म्हणत असतो माझ्या सांगतच राहा.
तर आता आम्ही म्हणजे अकलूजला जाणार होतो आणि आता ऑलरेडी उशीर झाला आहे, त्यामुळे आम्ही जेवण करूनच घरी जाणार आहोत. तर तुम्ही शेवटपर्यंत बघा आम्ही काय काय खातोय.
अरे तो कॅमेरा बंद झाला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर काही आत्ताच आमचं जेवण झालं आणि आता मी व्हिडिओ इथेच एंड करते. तर तुम्ही बघितलं आज आम्ही काय काय केलं आणि आज खरंच खूप मजा आली. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते, तुम्हाला भेटते नंतरच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.